गावकडे मागे थांबा थोडेसे.
हे समृद्धीला आपण दिलं होतं.
बरोबर.
ते देताना त्याच्या अगोदर कंप पाणी नव्हतं सर इथे.
बरोबर.
दोन्ही क्षेत्र आहे आमचं, तिकडे एक क्षेत्र आहे, इथे पाणी नसल्यामुळं आम्ही समृद्धीला दिलं. पण त्याच वेळेस द्यायच्या अगोदर आम्ही ॲग्रीमेंट करून घेतलं की आम्हाला शेतीला पाणी उचलायचा अधिकार
थांब ना, थांब ना.
ते सर नाही होते.
त्यांनी दिलाय तो.
ते ना साहेब.
हो, द्या ना, देऊ ना, देऊ देऊ सर. साहेबांना की साहेबांनी तिथं ऑफिसला सुद्धा सबमिट केलं आहे.
अजून तुमचं ओरली म्हणणं काय सांगायला?
वरून काय, आम्हाला आम्हाला पाणी शेतीसाठी दि- दिलेलं आहे ॲग्रीमेंटने, तेवढं पाणी असावं.
स्टोरेजचं
बाकीचं नेलं गावाने तर आम्हाला काय नाही. गाव आहे आमचंच आहे.
इथं आता बऱ्याच वर्षापासून आता आपल्या भागाचा पाण्याचं तुम्ही त्या याच्यातून गेलेले आहेत.
हो, येस सर.
त्यामुळे आपल्याला गावाच्या आपल्याला जी सुरुवात करायची, सुरुवात तर सुरू झाली, पण आता आहे पाणी तर गावाला जी आज अडचण आहे पाण्याची.
किती खोल आहे ती?
अं, पाण्याची लेवल असेल सत्तर ऐंशी फूट. आता वर गेलं काही काही एक तिरपाय, सत्तर ऐंशी फूट पाणी असेल. कोणी किती सांगेल. आणि हे जी रुंदी आहे ही तर रॅम्प.
इथं पाणी पुरवठ्याचं कोण काय, तुमच्या इथून समजा पाणी न्यायचं तर काय त्याला अरेंजमेंट आहे का आपल्याकडे?
आपण सेसमधून पैसे आता याचं नियोजन झालेलं आहे कामाचं, तो आता म्हणजे आजही काम सुरू करू शकतो. फक्त मुद्दा इथला राहिलेला होता की हा, तर ते मगाशी आता म्हणजे चर्चेतून असं अ, आता हे साधारण टोटल शंभर फूट पाणी, ऐंशी फूट वर दहा वीस फूट असं जे आहे, तर कुठल्याही साठ्याला एक डेड स्टोरेज असतोच. एक साधारण माझं मत आता गडदे साहेब हे होते की वीस टक्के आपण डेड स्टोरेज ठेवून टाकू. म्हणजे जर शंभर फुटापर्यंत पाणी गेलं तर वीस फूट आणि अ, तो कायमस्वरूपी डेड राहील, म्हणजे जेणेकरून टेक्निकली पण ते बरोबर राहील आणि उर्वरित पाणी आपण इथून पाईपलाईन थेट टाकीपर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो, काही अडचण नाही. आणि आता अं, राहिला प्रश्न यांचा, फक्त यांचं म्हणणं आहे की शेताला मला वापरायचं आहे, तो तेवढा निर्णय घ्या.
कागदपत्र साहेब, तुम्ही आज काय करा तहसीलदार साहेब,
तुमच्याकडचे जे आहे, आमच्याकडचे जे आहेत अग्रीमेंट टू सेल आणि सेल डेट, याच्यामध्ये तरी तसं काही पाण्याचं अग्रीमेंट आम्हाला दिसलं नाही. तुमच्याकडे काही कागदपत्र असतील तर तुम्ही आमच्याकडे सादर करा.
देतो सर.
ते आपण तपासू.
तेवढे तपासून घ्या आणि शक्यतो आपल्याला सहकार्याच्या
हे तर ह्याच्यानुसार तरी आता आपण कंपनीच्या ह्याच्याशी मी स्वतः बोललो होतो.
ते आहेत ना.
त्यांची ना हरकत आहे कंपनीवाले ज्यांच्या
अरे काय, कुठे गेले ते गायत्री कन्स्ट्रक्शन?
कोण आहे गायत्रीवाला, कोण आहे?
ते ओनर आहेत.
त्यांची काहीच अडचण नाही, ते म्हणताय की तुम्ही वापरा.
मालक ते आहेत. त्यांची हरकत नाही आहे याच्यासाठी.
हा, होय.
आता तुमचे राईट्स असतील तर तुम्ही ते शो करा, तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहेत. आता हे आपल्याला करायला काही प्रॉब्लेम नाही सध्या, कारण ओनरचा याच्यामध्ये कन्सेंट आहे. तुमचे लिगल राईट जे आहे ते तुम्ही सिद्ध करा.
नाही नाही, राईटचा आमचा विरोध नाहीच आहे ना सर.
त्यांचं म्हणणं आहे काय ऐकून घ्या. तुमचं म्हणणं मगाशी जे सांगितलं ते सांगा.
आपल्याला आहे ना, कंपनीला आहे ना, ड्रिंकिंग पर्पज साठी पाणी वापरायसाठी ना फक्त परमिशन आहे, म्हणजे पर पर्सनली कोणाला पण वापरायची परमिशन नाही. कारण काय होतं, एका गावामध्ये असंच झालं होतं, गावाच्या नावाखाली नेलं आणि ते दुसरीकडे पण डायव्हर्ट झालं. म्हणजे गाव-
तुम्हाला आम्ही ना ग्रामसभे आमचा ग्रामपंचायत ठराव देतो की पाणी आम्ही पिण्यासाठी हे वापरणार आहोत.
हा, पा- पाणी पाणी प्यायसाठी कोणाचं म्हणजे विरोध नाही हा, म्हणजे
बाकी तुम्हाला काही गरज नाही.
त्यानुसार तुम्ही हे करा.
हा, त्यानुसार आपण
तहसीलदार साहेब
ठीक आहे, तहसीलदार साहेब पाहून घेतील.
नाही, आपण- मी जे कागदपत्र तपासले त्याच्यामध्ये तर काही
आहे, सेल अग्रीमेंट मध्ये पण आहे.
नाही, म- तुम्ही शो करा.
बरं, दाखव दाखव आणि अग्रीमेंट पण दाखव.
केलेले काय नेमकं नागरिकांचे प्रश्न आहेत, नेमकं काय त्या संदर्भात चर्चा
इथला जो पाण्याचा प्रश्न तळेगाव भागाचा गंभीर स्वरूपाचा पिण्याच्या पाण्याचाच आज गंभीर झाला आहे. तर इथं गायत्री प्रोजेक्ट जो चालू होता तिथं पाणी साठलेलं आहे. आज तळेगावचे सरपंच व सर्वांची मागणी होती का आपण इथं पाणी केली पाहिजे आणि आज योगायोग असा का इथले जे ज्यांची ही जमीन होती ते दिघे परिवार ते सुद्धा आज इथं होते. त्यांना आम्ही विनंती केली का या जी जमीन आपल्याकडून गायत्री प्रोजेक्टसाठी दिल्या गेली होती तर त्याच्यात जे पाणी साचलं आहे ते हे आपल्याला तळेगाव भागातील लोकांना देणं आज अतिशय गरजेचं असून आज पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. त्यामुळं पाहणी करून त्यांना विनंती केली असता त्यांनीसुद्धा आमच्या विनंतीचा मान ठेवला, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा खूप आभार मानतो. का आज तळेगाव भागात माझ्या कामाची सुरुवात जो मी शब्द दिला होता त्यानुसार आज जे थोडंफार पाणी पिण्यासाठी जे गरजेचं आहे तर त्यासाठी आज तो प्रश्न मार्गी लागला.
आज प्रशासनाचे पदाधिकारी होते, त्यांच्यामध्ये काय नेमकं आता पुढं पुढं काय ठरलं?
आज आपल्याला प्रशासन या संदर्भातच बोललो होतं का इथं काही असं जाणवलं होतं, म्हणजे काही सरपंच त्यांचं म्हणणं होतं का इथं थोड्या काही अडचणी आहेत, तर मी त्यांना बोललो होतो का तुम्ही प्र- मी प्रशासकीय अधिकारी बी राहतील, त्यानंतर जे शेतकरी आहेत तिथले स्थानिक शेतकरी बी बोलवा, कोणाचं काय असेल एक संवादाची गरज होती या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि इथं आल्यानंतर एक तो संवाद झाला आणि त्या संवादाच्या माध्यमातून जो आपला सध्याचा तात्काळ जो पाण्याचा प्रश्न होता तो तो मार्गी लागलेला आहे. भविष्यामध्ये जे काय आहे त्याबाबत अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेऊन आढावा करून आपण जो परमनंट पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी बी सुरुवात झाली आहे.
ओके, thank you. काय विषय होता नेमका?
खरं तळेगाव तिथे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेमध्ये आमच्या तळेगाव या मोठ्या गावाचा समाविष्ट आहे. परंतु काय होतं, वीज बिल थकीत पोटी कायम कनेक्शन कट होतं, कायम पाईपलाईन लिकेज होती.
त्यामुळे काय होतं की गावाला पाणी वेळेवरती मिळत नाही, कधी कधी एक एक दोन दोन महिने पाणी येत नाही. परंतु इथे गायत्री प्रोजेक्टची समृद्धी महामार्गासाठी केलेली शंभर ते एकशे वीस फूट खोल खाण आहे आणि ते आमचे मार्गदर्शक सोमनाथ दिघे सर असेल, गोरख दिघे साहेब असेल, या दोघांच्या सहकार्याने आज ते आपल्याला गावासाठी पिण्यासाठी पाणी उचलण्यास परवानगी देत आहे. खरं तर आज हा आमच्या सर्व तळेगावकरांसाठी हा खरं तर आनंदाचा दिवस आहे. आम्ही खरंच आज अमोल भाऊंच्या माध्यमातून, आपले आमदार साहेब त्यांच्या माध्यमातून हा पाणी प्रश्न आपण कायमस्वरूपी सोडू शकलो, याचा खरं तर मला सरपंच म्हणून आनंद आहे आणि अभिमान आहे.
सर,
वर्षानुवर्षे तळेगाव भागासारख्या या दुष्काळी परिसरामध्ये कायमच वर्षानुवर्षे पाण्याचा प्रादुर्भाव या ठिकाणी आहे. शेतीला तर आहेच आहेच, परंतु चाळीस वर्षापासून आपल्या पिण्याचा प्रश्न हे या पटलावर कायमच गाजतो आणि ह्या पाण्याचा प्रश्न हा एक राजकीय मुद्दा नेहमीच बनलेला असतो. परंतु चाळीस वर्षानंतर आज खरोखरच आज या नवनिर्वाचित आमदार अमोलजी खताळ साहेब यांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागला. खरोखरच तळेगावकरांचं एक भाग्य आहे. म्हणतात की एक वेळ यावी लागते, म्हणून ही वेळ आज आलेली आहे. आज खरोखर एक चांगला सुवर्ण दिवस आहे की आपल्या नवनिर्वाचित आमदारांच्या हस्ते आणि ग्रामपंचायतच्या संयुक्त अशा विद्यमाने आणि त्यांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने हा प्रश्न मार्गी लागला. या ठिकाणी मी धन्यवाद मी आपल्या दिघे सरांना देतो, कारण की त्यांनी फार मनाचा मोठेपणा या ठिकाणी दाखवला आणि आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी हा प्रश्न त्वरित मार्गी लावला आणि हा प्रश्न आता कायमचा सुटेल अशीच तळेगावकरांच्या वतीने मी या ठिकाणी एक विश्वास व्यक्त करतो.
आमचं भाग्य आहे की आमच्या क्षेत्रामध्ये नव संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय अमोल खताळ साहेब आलेले, त्याबद्दल पहिलं त्यांना मी स्वागत करतो आणि त्यांच्या माध्यमातून हा जो खाणीतून पाणी उचलण्याचा जो प्रश्न होता तो अगदी लिलया त्यांनी सोडवलेला आहे. आमची एकच रिक्वेस्ट होती की शेतीसाठी आम्हाला जे पाणी पाहिजे ते ॲग्रीमेंट झालेले आहे, त्याबद्दल स साहेब म्हटले तो प्रश्नच येणार नाही. सगळ्या साहेबांनी आणि आमदार साहेबांनी ते मान्य केलेलं आहे आणि तळेगाव हे आमचंच आहे. त्यांना पिण्याच्या पाण्याचा त्रास होता हे आम्हाला जाणीव होतीच, ते पाणी देण्याचं भाग्य आम्हाला लाभलं आहे. Okay,
thank you.